करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अर्थकारणाचा कणा समजल्या जाणाऱ्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर आमदार नारायण पाटील यांनी दणदणीत विजय मिळवलाय. माजी आमदार संजय शिंदे यांचं पॅनल देखील या निवडणुकीत उतरले होते. मात्र विधानसभेच्या निवडणुकीपाठोपाठ आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत देखील आमदार नारायण पाटील यांनी माजी आमदार संजय शिंदे यांना चितपट करून कारखान्यावर सत्ता मिळवली आहे. सध्या कारखाना आर्थिक अडचणीतून जात आहे, मात्र आमचे नेते कारखान्यासाठी सहकार्य करतील आणि कारखान्याच्या पुन्हा गत वैभव प्राप्त करून देऊ असा विश्वास या विजयानंतर दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये आमदार नारायण पाटील यांनी व्यक्त केलाय.
नाही, पाठीमागच्याच वेळेस आमच्या करमाळा तालुक्याची चूक झाली, ती आता विधानसभेला बी आमच्या तालुक्याने सुधारली आणि कारखान्याच्या निवडणुकीला बी चूक सुधारलेली आहे. आणि आता भविष्याला कुठलाही थारा करमाळा तालुक्यामध्ये असणार नाही असे या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. कारण का हे कर्मयोगी गोविंदबापू पाटील माझे वडील यांनी आदिनाथ सहकारी साखर साखर कारखान्यासाठी फार मोठं त्यांच्या आयुष्यातलं योगदान दिलेलं होतं. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या घराण्याच्या अस्मितेचा प्रश्न कारखान्याच्या संदर्भामध्ये कायमच उभा राहत होता. आणि मग पाठीमागच्या काळामध्ये आम्ही राजकीय जीवनामध्ये <clears throat> जास्त नव्हतो. कुस्ती क्षेत्रामध्ये काही वर्ष घालवल्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला मी कोल्हापूरहून आल्यानंतर गावी स्थायिक झालो. तिथून पुढे माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात सुरुवात झाली. पाटलांचा पूर्ण पूर्ण आशीर्वाद आम्हाला आहे आणि भविष्य काळामध्ये राहणार आहे. बारामती ॲग्रोने खरं तर ज्यावेळेस त्यांचा करार झाला होता त्यावेळेस जर आदिनाथ सहकारी का सा साखर कारखाना त्यांनी ताब्यात घेतला असता तर ही वेळ आदिनाथ कारखान्यावर आली नसती. करार झाल्यानंतर जवळजवळ दोन तीन वर्ष ते कारखाना ताब्यात घेण्यासाठी थांबले आणि त्याच्यामुळे दोन तीन वर्षामध्ये बराच कर्जाचा व्याप कारखान्यावरती वाढला, कर्जाचा डोंगर झाला आणि तिसऱ्या वर्षी ते कारखाना ताब्यात घ्यायला आल्यानंतर आम्ही त्याला विरोध केला आणि त्यांना पाठीमागे पाठवून दिलं. कर्ज जरी असलं तरी आम्हाला नेते मंडळी आहेत आमच्या वरची, आम्हाला देणारे आहेत बँका वगैरे पैसे, आम्ही काय नाबर अशातला काय भाग नाही. त्यावेळेस त्यावेळेस बाग बागलांच्या ताब्यामध्ये का कारखाना होता आणि मग त्यांचं मिसमॅनेजमेंट झाल्यामुळे थोडं कारखान्यावर अशी अवस्था निर्माण झाली. तरी आता आम्ही भविष्य काळामध्ये सगळं सुधरून घेऊ असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय. आता कसं जवळजवळ बरेच निम्मे अर्धे जे कामगार आहेत ते तर मला वाटतं रिटायरमेंट रिटायर झालेले आहेत आणि अजून काही शे दोनशे जे असतील ते भविष्य काळामध्ये त्यांचा त्यांच्या पगारीचा प्रश्न सगळ्या बॉडीला विश्वासात घेऊन आम्ही मार्ग काढू. तो केला की उघड केला.
होय, तुमच्या पक्षाचे आमदार तुम्हाला मदत करायला पाहिजे अपेक्षित होतं ना त्यांनी.
हा नाही, पण त्यांनी नाराज होते ना, मी कारखान्यावरून त्यांना पाठीमागे पाठवलं म्हणून.
बर,
तरी संजय मामांचा पराभव झाला स्वतः वैयक्तिक त्यांचा.
म्हणजे पवारांनी स्वतः
हो,
म्हणजे रोहित पवारांनी ताकद देऊन सुद्धा हा पराभव झाला संजय
प्रचार केला.
निश्चित. त्यांचा जो कार्यकर्ता आहे सु सुभाष पवार, सुभाष गुळे म्हणणारा, त्यांनी पळून काम केलं तिथलं.
या या पुढच्या राजकारणात अजित म्हणजे रोहित पवारांचे तुम्ही सहकार्य घेणार किंवा त्यांना मदत करणार का काय?
पण आता ती पुढची दिशा पुढे ठरवेल. आता आता बोलून त्याच्यावर काय उठाव करून काय उपयोग नाही.
पवार साहेबांनी या सगळ्या प्रकारात काही सल्ला दिला होता का तुम्हाला? या कारखाना चालू होता, रोहित तिकडनं प्रयत्न करतो,
नाही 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 कसलाही सल्ला मला दिला नव्हता साहेबांनी.
रोहित पवारांची भूमिका योग्य आहे का चुकीची आहे सध्या आता या सगळ्या कारखान्याच्या करमाळ्याच्या?
आता तसं पाहिलं तर आमच्या दृष्टीने चुकीचं वाटणार आहे आम्हाला.
हा हा.
त्यांना कसं वाटतंय ते मी नाही सांगू शकत.
तुम्हाला वय वारी म्हणून एक त्यांना मारहाण झाली दोन दिवसापूर्वी,
तुम्ही याबाबत तुम्ही याबाबत तक्रार करणार आहात का आबा?
हा,
परत एकदा करमाळ्यात म्हणजे ते ज्या पद्धतीने हे.
नाही नाही, मार मारहाण वगैरे झाले नाही, बाचाबाची झाली, तुम्ही कोणाला मारलेला नाही.
आबा याबद्दल तुम्ही तक्रार करणार आहात का रोहित पवारांच्या भूमिकेबद्दल पक्षाकडे?
पक्षाकडे काय काय कारणच येत नाही ना. माझा विजय झालाय त्याच्यामुळे आम्ही अशा गोष्टीकडे लक्ष देणार नाही.
आबा, आता ही संजय मामाचा दुसरा पराभव आहे. आता करमाळ्याच्या निवडणुकीची तलफ होईल का मामाने?
आता आता त्याला त्यांना अजून किती करमाळा तालुक्याच्या बाबतीत अनुभव मला नाही सांगू शकत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.